अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मार्गशीर्ष गुरुवार किती आहेत, त्याचबरोबर क कधी आहे, त्याचं महत्त्व काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर शेअर जरूर करा. प्रत्येक मराठी महिन्याचे वेगळे महत्त्व आहे आणि त्या त्या महिन्यात विविध व्रत वैकल्य साजरे केले जातात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि तसेच मार्गशीर्ष गुरुवार किती आहेत ते देखील आपण जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. या वर्षी मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू हो झाला आहे. या महिन्यात गुरुवारी माता लक्ष्मीची पूजेचं विशेष असे महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य देखील लाभावं या हेतून घ प्रत्येक सुवासिनी महिला ही हे व्रत करत असते. मार्गशीर्ष महिना हा खूप महत्त्वाचा मानला जातो. सुरुवातीला श्री खंडेराव महाराजांची सेवा केली जाते, त्यांचं नवरात्र जे आहे ते सुरू असतं. त्यानंतर चंपाषष्ठी, त्यानंतर बघा दत्त जयंती येत असते आणि त्यातच श्री माता लक्ष्मीचे देखील आपण सेवा करत असतो. असा हा महिना अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण व्हावं, आपल्या कुटुंबाला चांगलं आरोग्य मिळावं या हेतूनं प्रत्येक महिला ही हे व्रत करत असते. तर यंदा बघा किती चार गुरुवार जे आहेत ते असणार आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं. या व्रताच्या दिवशी घट घट स्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. यंदा दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि या महिन्याचा पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला आहे. तर या दिवशी व्रत सुरू करावं आणि यंदा मार्गशीर्षाचे जे गुरुवार आहेत ते चार गुरुवार आहेत.
पहिला गु मार्गशीर्ष गुरुवार हा पाच डिसेंबर रोजी आहे. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार हा बारा डिसेंबरला आहे. तिसरा मार्गशीर्ष गुरुवार हा एकोणीस डिसेंबर रोजी आहे आणि चौथा व शेवटचा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर रोजी आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी बघा काय करायचं आहे. तुम्ही अगदी ही पूजापाठ साय सकाळी सायंकाळी केव्हाही दिवसभरात मांडू शकता. सकाळी गुरुवार म्हटलं तर हळदीचं लेपन उंबरठ्याला करायचं आहे, सुंदर रांगोळी काढायची आहे. त्यानंतर बघा मा मा गुरुवारच्या व्रतासाठी एक चौरंग घ्यायचा आहे किंवा तुम्ही पाट घेतला तरी चालणार आहे. त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्यासमोर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर त्या व चौरंगावरती तांदळानं अष्टदल काढायचं आहे. अष्टदल नाही काढता आलं तर अगदी बघा गोल गोलाकार अखंड तांदूळ पसरवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यावर कलश जो आहे तो भरून ठेवायचा आहे. आता कलश कसा भरायचा याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी भक्ती चॅनेलवर येईलच, तो तुम्ही पाहून त्या पद्धतीने कलश भरायचा आहे. तो कलश ठेवायचा आहे. चौरंगासमोर सुंदर अशी रांगोळी काढा, त्यावर हळदी कुंकू अर्पण करा. त्या कलशात पाणी भरून त्यावर बघा आंब्याची पानं ठेवू शकता किंवा पाच फळांची किंवा पाच कुठल्याही फुलांची जरी पाच पाच किंवा एक एक जरी पान ठेवलं तरी देखील चालतं. किंवा तेही तुमच्याकडे नसेल तर अगदी नागवेलीची पानं जी आहेत ती ठेवली पाच पानं तरी देखील चालतात. त्यावर एक नारळ ठेवायचा आहे. त्या नारळाला देवी समजून तिला सजवायचं आहे. दागिने, गजरा, जसं जे यथाशक्ती जे तुमच्याकडे असेल ना ते साज शृंगार जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर देवीची पूजा करायची आहे. बघा हल्ली तर मार्केटमध्ये देवीचे मुकुट देखील भेटत असतात, दागिने जे आहेत ते भेटत असतात, ते ते आणून ते त्याने सजवलं तरी चालणार आहे. त्यानंतर पूजा साहित्य जे आहे ते सर्व काही मांडून घ्यायचं आहे. त्यावर बघा तुम्हाला ग गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. माता लक्ष्मीचा तुमच्याकडं फोटो असेल किंवा मूर्ती असेल ती देखील ठेवायची आहे चौरंगावर. त्यानंतर श्रीयंत्राची स्थापना करायची आहे आणि त्यानंतर सर्व काही झाल्यावर एक आसन घेऊन त्या आसनावर बसून दिवा प्रज्वलित करून तुम्हाला श्री माता लक्ष्मीचं ही व्रतकथा जी आहे ती तुम्हाला पठण करायची आहे. देवीचं महात्म्य आणि कथा याचं वाचन संपूर्ण करायचं आहे. त्यानंतर देवीची आरती करायची आहे आणि गोड पदार्थाचा नैवेद्य देखील देवीला अर्पण करायचा आहे. असं केल्यानंतर शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी दान आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर सुवासिनींना बोलावून हळदी कुंकू द्यायचा आहे. सोळा शृंगारांपैकी एखादी वस्तू त्यांना तुम्ही दान म्हणून देऊ शकता. त्याचबरोबर एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही जेवू घालू शकता. अशा पद्धतीने हे व्रत जे आहे ते करायचं आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूनं मार्गशीर्ष गुरुवारचं हे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करायला जमलं नाही तर अगदी संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता आणि व्रताची सांगता ही मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करायची आहे. असं अगदी साधं आणि सोपं हे व्रत आहे, ते आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.